पेठ तालुका एस टी महामंडळाच्या परिसर झालेल्या दुरवस्थेमुळे तालुक्यातील नागरिकांना व शाळेतील मुलांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती श्याम गावित, सभापती तुळशीराम वाघमारे, नगराध्यक्ष मनोज घोंगे, उपसभापती सुरेश पवार, उपनगराध्यक्ष कुमार मोंढे, सरपंच ललित शिंगाडे, सरपंच नामदेव वाघेरे, हिरामन भुसारे पाटील, संकल्प आदिवासी युवा जागृती संघटनेचे अध्यक्ष गौरव चौधरी, शांताराम खंबाईत व तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी एस टी महामंडळाच्या व्यवस्थापकाला जाब विचारला व दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस पर्यंत काम न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय.
जय महाराष्ट्र. आज आम्ही पेठ तालुक्याच्या वतीने, पेठ शहराच्या वतीनं एस टी महामंडळाचं जे डेपोचं काम चालू आहे, ग फार कोट्यवधीचं काम चालू आहे, पण सध्या परिस्थिती पाहता ते काम पूर्णपणे बंद आहे. ठेकेदार निघून गेलेला आहे आणि कोणालाही जाब विचारला तर कोणाच्या हातात काहीच नाही. सन्माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन, पी आयला निवेदन देऊन मंगळवारी हे फार मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडले जाईल. ही शासनाने व प्रशासनाची दखल घ्यावी. आज ही परिस्थिती पाहता ज्येष्ठ नागरिक असेल, मुलं असेल, मुली असेल, कोणाला चालता सुद्धा येत नाही. प्रशासन म्हणून इथली कुठलीही जबाबदारी नाही, कुठलीही व्यवस्था नाही, असं आमच्या पेठ तालुक्याचे एकंदरीत झाले. आम्हाला वाऱ्यावर सोडण्याची परिस्थिती निर्माण झालेली. याच्यात लवकर लवकर प्रशासनाने याचं काम करावं. मंगळवारपर्यंत आम्ही त्यांची मुदत दिली. मंगळवार सोमवारपर्यंत काम झालं नाही तर मंगळवारी आम्ही पेठ तालुक्याच्या आणि पेठ शहराच्या वतीनं भव्यदिव्य असं आंदोलन करण्यात येईल, हे अमर उपोषण करण्यात येईल, अमर आंदोलन करण्यात येईल. ही प्रशासन नोंद घेईल. साहेबांनी आम्हाला विनंती केली का आम्ही रविवार संध्याकाळपर्यंत पूर्णपणे काम करू आणि ही जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. रविवारी जर का काम झालं नाही तर मंगळवारी आम्ही आमचं आंदोलन याच्यापेक्षा तीव्र करण्यात येईल असं आम्हाला प्रशासन सांगतोय.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी युवराज राजपुरे, नाशिक.